कराग्रे वसती लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले तू ब्रह्मा, प्रभाते करदर्शनम. हा, अरे बापरे, हे काय सकाळ सकाळी खारुताईचं दर्शन. काय ग ए? अरे हे बघा कशी बघते. तुलाच ठेवलं हा खायला, हे तुलाच ठेवलं, तूच खात जा रोज येऊन, तूच खायचं. का चालली? नको नको, थांब थांब. अरे मला माहिती आहे परत येणार आहे, परत येणार आहे. हा. <laughs> खा खा, तुझ्यासाठीच ठेवलंय, खा. <laughs> किती क्यूट क्यूट खाते नाही. सकाळचं मस्त फ्रेश वातावरण आहे, पक्ष्यांचा किलबिलाट आहे आणि ही माझी ताई इकडे येते रोज सकाळी धान्य खायला. तर चला मस्त आता आवरायला घेऊयात, सकाळची वेळ आहे. हांतरुणांच्या घड्या वगैरे घालून घेते. अक्षय गेला आंघोळीला आणि माझी आंघोळ बाकी आहे. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ सर्वांना. जर तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलवरती तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ माझे आवडत असतील तर लाईक आणि कमेंट करा. तर सकाळचे वाजले आहेत 7:30 आणि मी जस्ट फ्रेश होऊन आले, म्हणजेच आंघोळ करून. तर आता माझी बाकीची कामं बाकी आहेत. रात्री जेवणानंतर भांडी घासून भांडी पालथी ठेवली होती, तीच भांडी सगळी आता सकाळी लावून घेते. आणि थोडंसं घरामध्ये जे पण पसारा इकडे तिकडे पडलेला आहे तो आवरून झाडून घेते. हॉल, बेडरूम आणि माझं किचन, सगळीकडे कचरा पडलेलाच असतो बघेल तेव्हा. तर पूर्ण स्वच्छ केल्यावरती जरा कसं फ्रेश वाटतो. हे आवरावरी करून एकदा सकाळी कामावरती गेलं की दिवसभर घरामध्ये कोण नसतो, मग ते दिवसभर घर असं घाण असलेलं चांगलं नसतं, म्हणून जाताना सगळीकडून स्वच्छ झाडून घेते. इकडे अक्षय आंघोळीला गेलाय, आवरतोय तो, फ्रेश होतोय, तोपर्यंत मी इकडे झाडून वगैरे काढते. आणि मग मला सकाळचा व्यायाम पण करायचा असतो थोडंसं. तर उठलं ना सकाळी पहिले आंघोळ वगैरे करून झाडून वगैरे घेते. सगळा कचरा डब्यात भरून कचऱ्याचा डबा पहिले बाहेर ठेवते, कारण मग नंतर कसं होतो की मी आवरून तशीच निघून जाते, अक्षय तसाच निघून जातो आणि मग त्या काकी येतात कचरेवाल्या आणि मग तेव्हा समजत नाही की कोण आलं आणि कोण गेलं, कारण घरामध्ये कोणच नसतो आणि मग कचरा घरामध्ये तसाच राहून जातो. मग त्यापेक्षा मग मी आठवणीनं रोज जायच्या अगोदर पहिले कचऱ्याचा डबा, जसं झाडू मारून कचरा टाकते डब्यामध्ये तसा मग आठवणीनं कचऱ्याचा डबा बाहेर ठेवते. तर इकडे मी थोडंसं आता देवाला दिवाबत्ती वगैरे करून घेते. झाडून वगैरे तर झालेलं आहे स्वच्छ.
आता देवाला दिवाबत्ती करायची. तर हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे, अशी प्रार्थना रोज सकाळी देवाला करायची. तर सकाळचा नाश्ता बनवायचा बाकी आहे, तर चला जाऊयात किचनमध्ये आणि बनवायला सुरुवात करूयात पोहे. आज पोह्यांची बारी. असं तर रोज वेगळं वेगळं काय खाणार ना, वर्षातून 365 दिवस असतात. पदार्थ तर तसे भरपूर असतात म्हणा, पण आपल्याला बनवायचं सुचत नाही. तर मग त्यासाठी मी इकडे पोहे भिजायला ठेवले आहेत. कांदा कापला, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढईमध्ये 2 चमचे तेल गरम केलं आणि मोहरीचा तडका दिला. त्यानंतर थोडेसे शेंगदाणे तर लागतातच अक्षयला पोह्यांमध्ये. नंतर मग कांदा चांगला भाजून घ्यायचा आणि कापलेली हिरवी मिरची टाकायची, चांगलं परतवून घ्यायचा. तर अक्षयला रोज सकाळी लवकर जायचा असतो, म्हणून त्याच्यासाठी मग पटकन पोहे बनवून घेते इकडे. हळद आणि चवीनुसार मीठ टाकून परत ह्याला परतवून घ्यायचं आणि भिजवलेले पोहे यामध्ये टाकायचे आणि मग परतवायचे. तर इकडे अक्षयला भूक लागलेली आहे, तो वेट करतोय. तर आता झालंच आहे 5 मिनिटामध्ये हे कंप्लीट. आणि मग त्याला नाश्ता देणार एका प्लेटमध्ये काढून. तर मी तर सकाळी खायला मला वेळ भेटतच नाही तसंही, तर बनवून मग मी याला नाश्ता देते. आणि मला पण आवरून 9:30 वाजता निघायचा असतो. तर टिफिन जो आहे तो एक दादाकडे लावलेला आहे, दोघांचा पण सकाळचा टिफिन येतो. तर हे घ्या मालक, खावा. तर इकडे अक्षय नाश्ता करून आता ऑफिसला निघाला आहे. तो सकाळी तिकडे खाली टिफिनवाले दादा जे आहेत ना, टिफिन ठेवतात खाली आणि माझाही त्याचाही, तो त्याचा घेऊन जातो आणि मग मी माझा आवरून झालं की घेऊन जाते. तर त्या अगोदर मी थोडीशी इकडे कसरत करते. रोज थोडीशी कसरत केली म्हणजे कसं फिटनेस मेंटेन राहतो आपण.
अजून मुलं नाही काय नाही, लगेच फुग्गा फुगलेला चांगला नाही दिसत, म्हणून <laughs> थोडंसं मेंटेन करायचं स्वतःला. तर इकडे थोडंसं व्यायाम करून झालं आणि माझी ड्रेस इकडे इस्त्री करून घेते, कुर्ता. आणि मग त्यानंतर आवरून मला आता निघायचं आहे माझ्या ऑफिसला. फ्रेश झाली होती सकाळी, आता फक्त कुर्ता घालणार आणि आवरायला घेणार. थोडंसं लिपाथोपी केलं चेहऱ्याला तर जरा बरं असतो. केसांमध्ये गुंता भरपूर होतो बरं का माझ्या, हे बघू शकता. खूप केस सकाळी त्रास देतात मला केस करताना. चेहऱ्याला थोडीसं मॉइश्चरायझर लावणार, नंतर थोडीशी सनस्क्रीन आणि मग लिपस्टिक जराशी लावायची आपली, काळपट नाही दिसत आपले ओठ. तर हे असं माझं रोजचंच असतं पेंट करणं. सो फायनली माझं इकडे आवरून झाले. आणि हा मला एक प्रश्न पडतो असा की पावसाळ्यामध्ये सनस्क्रीन लावायची असते की नाही, कारण माझा चेहरा खूप सेन्सिटिव्ह आहे आणि मला समजत नाही, नेहमी नेहमी पिंपल येत राहतात. तर मला तुमच्यापैकी कोणी कमेंट करून सांगू शकता की पावसाळ्यामध्ये सनस्क्रीन लावायची किंवा नाही. दिवसभरामध्ये ऑफिसमध्ये मोबाईलची चार्जिंग संपते, कारण व्हिडिओ पण एडिट करायला लागतो, म्हणून चार्जर कॅरी करते सोबत.
तर मंडळी माझं आवरून झालं आणि मी आता निघाली आहे माझ्या ऑफिसला. चला.
तर असं आहे माझं सकाळी 7 वाजल्यापासून ते 9:30पर्यंतचा रुटीन. आता मी निघाली आहे. टिफिनवाले दादानी खाली टिफिन ठेवलेला आहे, तर जाताना न विसरता ते मला घ्यावं लागतो, कारण मी रोज 2 ते 3 दिवस कंटिन्यू विसरून जाते, लक्षात राहत नाही. छत्री पण लागते सोबत, कारण पावसाळा चालू आहे. तर हा आहे टिफिन, इकडे दादानी टिफिन ठेवलेला आहे. तर चला मंडळी, भेटूयात परत पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हाला माझा ब्लॉग आवडत असेल तर लाईक कमेंट करायला विसरू नका आणि काही सुधारणा करायची झाली तर ते पण मला तुम्ही सजेस्ट करा. आवडला असेल तर सबस्क्राईब करा. बाय.